नमस्कार रसिकहो, आपण सर्वांचे आपल्या चला पुस्तकांच्या दुनियेत या booktube चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण सुहास शिरवळकर यांनी लिहिलेली आणि दिलीपराज प्रकाशन यांद्वारे प्रकाशित केली जाणारी कादंबरी, जिचं नाव आहे झलक, या कादंबरीबद्दल माहिती घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. झलक सुहास शिरवळकर लिखित जातक शिलेदार या तरुणाच्या आयुष्यातील क्षणाक्षणाला उत्कंठा वाढवणारी आणि अगतिकतेची गूढ कहाणी. मे महिन्यातील सुट्टीत जातक आपल्या आई-वडील आणि घरी आलेल्या पाहुण्या मित्रांसोबत टाऊन पार्कमधील प्ले कॉर्नरला खेळायला गेला होता. प्ले कॉर्नर हे टाऊन पार्कमधील अत्याधुनिक वैशिष्ट्य होतं. तेथे झोपाळा, घसरगुंडी याबरोबरच मुलांसाठी कमी वेगाच्या रिमोट कंट्रोल कार्स, छोट्या ट्रेन्स, स्केटिंग अशा गमतीदार खेळांचीही तेथे लयलूट होती. 2-3 वर्षांचा जातक प्ले कॉर्नर पाहून आधी थक्क झाला होता. थोडासा घाबरलाही होता. मग त्याच्या सोबत्यांनी त्याला गाडीत बसवलं. एकट्याला गाडी चालवायला दिली तसा तो खुलला. त्याची भीती गेली. हळूहळू तो सर्व खेळांमध्ये समरस होऊन गेला. आई बाबा आपली वाट पाहत असतील हेही तो विसरून गेला. कुतूहलाने तो सगळीकडे बागडत होता. प्ले कॉर्नरला 12 वर्षांखालील मुलांनाच प्रवेश होता. जातकसोबत प्ले कॉर्नरला आलेली मुलं देखील खेळण्यात रमून गेली. जातक आपल्यासोबत आहे हे सुद्धा काही वेळासाठी ती मुलं विसरून गेली आणि जातकही कुतूहलाने प्ले कॉर्नरमधील विविध खेळण्यांच्या विभागात फिरत राहिला. आपल्या परिचयाचे कोणीही आपल्यासोबत आत्ता नाही हे विसरून तो खेळत राहिला. तेथील एका गोल गोल फिरणाऱ्या चक्राकडे त्याचे लक्ष गेले. त्यावर मुलं मुली आधार घेऊन उभी राहिली होती. ते चक्र फिरत होतं. तो खेळ जातकला आवडला. एका मोठ्या मुलानं जातकला त्या चक्रावर उभं केलं. घट्ट धरून उभा राहा अशी सूचना दिली. पण जसं ते चक्र फिरू लागलं तसा जातक आनंदला. त्याने ज्या मुलाने त्याला त्या चक्रावर उभं केलं तो बघ्यांच्या गर्दीत दिसला तेव्हा हात सोडायचे नाहीत ही त्या मुलाने दिलेली सूचना विसरून आनंदाने टाळ्या वाजवण्यासाठी हात सोडले आणि तो त्या चक्राच्या गतीमुळे बाहेर फेकला गेला. नशीब त्याचं चांगलं म्हणून त्या चक्राच्या चौथऱ्यावर घासत जाऊन पलीकडच्या झुडपांमध्ये जाऊन कोसळला. थोडं खरचटलं आणि डोक्यावर छोटंसं टेंगूळ आलं होतं, नाहीतर खूप जास्त इजा झाली असती. प्रचंड घाबरल्यामुळे त्याची शुद्ध गेली होती, पण 10 मिनिटात तो सावधही झाला होता. नंतर तेथे जवळ असणाऱ्या एका जोडप्यानं त्याला जवळ घेतलं, लागलं का हे पाहिलं आणि विचारपूस करून त्याच्या जातकसोबत आलेल्या दादाला ते शोधू लागले. तेवढ्यात जातक हरवल्याचे लक्षात आल्याने शोध घेत असलेली मुलं तेथे पोहोचली आणि त्यांनी जातकला आपल्या ताब्यात घेतलं आणि त्याच्या आईबाबांकडे घेऊन गेले.
आई वडिलांनीही जातकला किती आणि कोठे लागले हे पाहिले, नंतर ते घरी गेले. जातक लहान असताना हा त्याचा छोटासा अपघात झाला होता, पण त्या गोष्टीला कोणी फारसं महत्त्व दिलेलं नव्हतं. जसजसा तो मोठा होत गेला तसं त्याच्या स्मृतिपटलावरून ही घटना साफ पुसली गेली होती. पण याच अपघातामुळे त्याच्या मेंदूतले असंख्य निद्रिस्त सेल्स जागृत झाले आहेत याची त्यालाही कल्पना नव्हती. तो शाळेत जाऊ लागला. काही वेळा त्याला सलग 2 दिवस अस्वस्थ वाटे, शांत झोपही लागत नसे आणि डोळ्यासमोरून काहीतरी दृश्य चमकून जाई, असं होत असे. त्याला भूतकाळातील, काही चालू वर्तमान काळातील तर कधी भविष्यकाळातील घडणाऱ्या घटनांची दृश्ये दिसत असत. त्यातून जातकला झालेला त्रास लेखक सुहास शिरवळकर यांनी कथेत मांडलेला आहे. आपल्याला होणारा त्रास का होतोय हे त्यालाही समजत नव्हते. कथेत जातकच्या या त्रासामुळे उद्भवलेले शाळेतील काही प्रसंगही सांगितले आहेत. ही कथा वाचताना वाचक शेवटपर्यंत खिळून राहतो. पुढे जातक मोठा झाल्यानंतर मैत्रिणीच्या मदतीने म्हणजे अमेयाच्या मदतीने आपल्या मानसिकतेचे त्याने भाग पाडले. इन्व्हॉल्वमेंटच्या 3 स्टेप्स तयार केल्या, 3 ट्रॅक्स तयार केले. एका प्रकारच्या स्वप्नामध्ये त्याला दिसणारं दृश्य भूतकाळातील, दुसऱ्या प्रकारचे दिसणारे दृश्य वर्तमान काळातील आणि तिसऱ्या प्रकारच्या स्वप्नाचं मानसिकतेचं अ आणि ब या 2 प्रकारात वर्गीकरण त्याने केले. त्यापैकी अ प्रकार म्हणजे लगोलग भविष्यात घडू शकणाऱ्या घटनेचं दृश्य, तर ब म्हणजे नंतर काही कालावधीनंतर भविष्यात घडणाऱ्या घटनेचं दृश्य, असे वर्गीकरण अमेयाच्या मदतीने जातकने केले. आता स्वप्नात दिसणाऱ्या दृश्यांची माहिती जातक इतरांना सांगेल का? त्याचा समाजासाठी विधायक उपयोग तो करेल का? भविष्यकाळात घडणाऱ्या घटना जातकला अगोदरच दिसू लागल्या असं काही वेगळेपण देण्यामागे खरोखरच काही ईश्वरी संकेत असेल का? का तो फक्त एक शास्त्रीय चमत्कार असेल? जातकने त्याच्या या शक्तीचा समाजासाठी, समाजाच्या हितासाठी उपयोग केला तर काही कारणाने त्याच्या जीवाला धोका संभवतो का? हे सर्व जाणून घेण्यासाठी रसिकहो तुम्हाला झलक ही कादंबरी वाचावी लागेल. विश्वास ठेवा, ज्यांना अशा प्रकारचे थ्रिलिंग साहित्य वाचायला आवडतं त्या लोकांना सुहास शिरवळकरांची ही अप्रतिम कादंबरी नक्की आवडेल. तुम्ही झलक ही कादंबरी ऑडिओबुकच्या स्वरूपात स्टोरीटेल या ॲपवर देखील ऐकू शकता. अनिरुद्ध दडके यांच्या आवाजात उत्तम सादरीकरण, उत्तम अभिवाचन केलेली ही कादंबरी वैयक्तिक मला तर खूपच आवडली. जातक शिलेदार याच्या जीवनावर आधारित अद्भुत काल्पनिक कथा सुहास शिरवळकरांची अप्रतिम प्रतिभाशाली लेखणी वाचकाला शेवटपर्यंत खिळवून ठेवते. कथा वाचताना किंवा ऐकताना त्या कल्पना विश्वात आपण भ्रमण करतो. तेव्हा रसिकहो नक्की वाचा ही कादंबरी किंवा ऑडिओबुक देखील तुम्ही ऐकू शकता. रसिकहो, तुम्हाला मी या कादंबरीची दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स आणि नातेवाईकांना जरूर शेअर करा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरही क्लिक जरूर करा.
यापूर्वी सुहास शिरवळकरांच्या समांतर आणि ऑब्जेक्शन your honour या पुस्तकांची माहिती देणारे व्हिडिओ चॅनलवर अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा जरूर पहा ही विनंती. भेटूयात पुढील भागात एका नवीन पुस्तक परीक्षणासह. तोपर्यंत वाचत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.